Jayashree kitchen आणि लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. हरतालिकेला काय सामुग्री लागते व हरतालिकेची कोणती कहाणी कथा ऐकायची असते ती कथा मी इथं सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कुमारिका आणि महिला हे व्रत करतात. हरतालिका कथा ही भविष्य पुराणातील हरगौरी संवाद आली आहे. देशाच्या अनेक राज्यात हरतालिका व्रत साजरे केले जातात. भाद्रपद तृतीय केले जाणारे हे व्रत आहेत. या दिवशी सकाळी स्त्रिया लवकर उठतात, त्याचबरोबर स्नान करून कोरी वस्त्र घालतात, सहा शृंगार करतात. पूजेसाठी चौरंगावर केळीच्या पानांचा मंडप करून त्यात वाळूचे शिवपिंड करतात किंवा शिवपार्वतीची प्रतिमा ठरवतात. त्यावेळी सुहासिनींचा सर्व सामान चढवला जातो. रात्री जागरण केले जाते. त्याचबरोबर स्त्रिया खेळ खेळतात, गाणी गातात, भजन कीर्तन करतात. शेवटी ही कहाणी ऐकतात आणि आरती म्हणतात. मग आता कहाणीला मी सुरुवात करत आहेत, ऐका. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकराला विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले व्रत कोणते? श्रम थोडे व फळ पुष्कळ असे एखादं व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडेल हेही मला सांगा. तेव्हा शंकर भगवान म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. तुम्हा सांगतो, तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याईने तू मला प्राप्त झाली हे ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावे. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन हे तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झाले आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्याची पूजा व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद मुनी म्हणाले, तुझी कन्या उपवत झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनी मला तुझ्याकडे मागणी करण्यासाठी पाठवले आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून निघून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळविली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली, ती गोष्ट तुला रुजली नाही, तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीने रागवण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलं, महादेव देवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असे सांगून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचे कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीने एका घोर अरण्यात नेले. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझी लिंग पार्वतीसह स्थापिली, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्याईनं इथंच माझं आसन हललं, इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितले. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं ह्याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारायण केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितली. पुढे त्यानं तुला मलाच देण्यास वचन दिले. तुला घेऊन घरी आले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केले. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली आणि हरतालिका व्रत असे याला म्हणतात. याची विधी केली जाते अशा प्रकारे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचे असते त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावे. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. मनोभावे त्यांची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं. ह्या व्रताचं प्राणी पापापासून मुक्त होतो. सती जन्मास पातक नाहीसं होतं. याच्याने खूप महिलांना फायदा होतो आणि स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. त्याचप्रमाणे दारिद्र्य येत नाही. ही कहाणी केल्यावर सुहासिनी यथाशक्ती वाण द्यावे व दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचे विसर्जन करावे. ही साता उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांची द्वारी, गाईची गोठी पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. ही बघा, ही कहाणी मी तुम्हाला इथं संपूर्ण सांगितलेली आहे. आणि आम्ही दरवर्षी अशा महिला, आमच्या सगळ्या मैत्रिणी एकत्र येतो आणि एका मातेच्या घरी, म्हणजे ज्यांना इच्छा असेल त्याच्या घरी आम्ही ब्राह्मणाला बोलवतो आणि ब्राह्मणाने सांगितल्याप्रमाणे आम्ही ही सगळी सामुग्री आणतो, पूजा करतो. नंतर कहाणी एक आमच्या ताई आहेत त्या वाचता, आम्ही सगळेजण ऐकतो आणि त्यानंतर अशा प्रकारे आरती केली जाते. आरती केल्यानंतर ज्यांच्या घरी आपण गेलेलो असलो त्या एकमेकांना वाण देतात आणि वाण दिल्यानंतर अशा प्रकारे आनंदाने तिकडे आम्हाला प्रसाद दिला जातो. प्रसाद ग्रहण केल्यानंतर आम्ही सगळ्या महिला घरोघरी जाऊन आमच्या घरी जे फॅमिली असतो त्यांना प्रसाद देतो आणि सगळ्यांच्या मोठ्यांचे नमस्कार करतो. आणि ही कहाणी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हरतालिकेच्या.